परंतु त्यांचा पुतळा सुद्धा उभारला असा पहिला माणूस कोण होता? तर तो मराठा माणूस होता की ज्यांचं नाव माधवराव बागल होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस चौथी पास झाले, त्यावेळेस त्यांना बुद्ध चरित्र देणारे केळुसकर गुरुजी हे मराठा होते. डॉक्टर बाबासाहेबांच्या पत्नी, आपल्या सर्वांच्या माता रमाई यांना सर्वप्रथम बहीण मानलं व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 10वी पास झाल्यानंतर हत्तीहून साखर वाटली, तो माणूस म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, हा सुद्धा मराठा होता. ज्यावेळेस नामांतरणाचा लढा सुरू झाला, त्यावेळेस औरंगाबादमध्ये पहिला व्यक्ती जर कोण शहीद झाला असेल तर तो ढाणे नावाचा व्यक्ती होता, तो सुद्धा मराठा होता. मग हा कोण नालायक होता हो, जो आपल्याला वर्षानुवर्ष सांगत आलाय की हा तुमचा दुश्मन आहे, तो तुमचा दुश्मन आहे? मुळात नाही, आपण सगळे एकच आहोत. परंतु यांच्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी तुमच्या आणि आमच्या डोक्यामध्ये 70 वर्षापासून जी घाण पेरण्याचं कार्य या लोकांनी केलेले, त्या लोकांना आता आपल्याला अगोदर उच्चाटून टाकायचं. बऱ्याच वेळा निवडणुका जवळ आल्यानंतर मला बरेचसे जण विचारतात की सर, आम्ही मतदान कुणाला करू? मी एकच सांगत असतो त्यांना, जो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर अर्धा तास बोलू शकेल, फक्त त्या व्यक्तीला आपण मतदान करायचं, बाकी कुणालाही करायचं. आपण वेडे आहोत, 70 वर्षापासून तेच करायलो. बुधवाऱ्यात जर एखादा व्यक्ती आला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय म्हणतो, आपण भाळतो, त्याला वाटतं आपलाच माणूस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, अरे आम्हालाही माहित आहे, पण ज्यावेळेस बाबासाहेबाचं संविधान जाळलं त्यावेळेस तू कुठं होता? तो त्यावेळेस आला नाही. मग ह्या गोष्टी कधी आपल्याला कळणार? आणि ह्या जोपर्यंत गोष्टी आपल्याला कळणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपण या डॉक्टर बाबासाहेबाचे अनुयायी म्हणून कधीही घेऊ शकणार नाही. बऱ्याच वेळा मी भाषणामध्ये सांगत असतो की पुस्तकानं मस्तक सुधारतंय आणि ज्याचं मस्तक सुधारलेलं आहे ते कुणापुढे नतमस्तक होत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आयुष्यामध्ये कितीही घाण भोगली असेल, पण स्वाभिमान नावाची गोष्ट मात्र या व्यक्तीनं कधीही विकली नाही. या माणसाला भूक होती, ती कशाची होती? तर वाचनाची होती. या माणसाला भूक होती, कशाची होती? तर तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य बहुजन लोक सुधारले पाहिजेत याची भूक होती. पण आपण आता कुठं जगायलो याचा कुठे विचार केलाय का? काल परवा मला एक व्हॉट्सअपवर व्हिडिओ आला होता, औरंगाबादच्या प्राणी संग्रहालयामध्ये एका सिंहाच्या समोर थोडंसं मांस ठेवलेलं होतं. आता तो सिंह ते मांस भक्षण करत होता, तितक्यात त्या ठिकाणी एक कुत्रं आलं. आता त्या ठिकाणी ते कुत्रं आल्यानंतर तो सिंह एवढा तल्लीन झाला होता खाण्यामध्ये की तो स्वतःची जात, स्वतःची ओळख सगळं काही विसरला आणि त्या कुत्र्याकडे पाहायलाही तयार नव्हता. कुत्र्यानं 2 मिनिटं त्याचं निरीक्षण केलं आणि लगेच त्या सिंहावर झडप मारली आणि बघता बघता सिंह त्या ठिकाणी पळून सुद्धा गेला आणि कुत्रा त्या ठिकाणी खायला लागला. मला सांगायचं काय, ज्या वेळेस तुम्हाला फुकट कोणीतरी चारतं किंवा फुकट चारायची सवय लागलेली असते त्यावेळेस तुम्ही तुमच्यामधल्या क्षमता पूर्णपणे विसरलेल्या असता. आणि हेच या देशामध्ये राशन असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या पंचट योजना असतील त्याच्या माध्यमातून तुमच्यामध्ये जे स्लो पॉयझन नावाचं